या कास्तकारांना, बहुजनांना येथील प्रॉपर SC, ST, OBC, VJNT, मायनॉरिटीतील जे छोट्या मोठीतील जातीतील लोक असतील त्यांना जो मान सन्मान मिळायला पाहिजे होतं तो अद्याप मिळालेला नाही. कारण जे उच्चवर्णीय लोक आहे ते बसू बसू आपल्या छातीवर खातोय आणि आपण दिवसानुदिवस कुठेतरी मातीमध्ये चाललोय. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे कास्तकाराची बिकट परिस्थिती आहे. एवढं मोठं अधिवेशन झालं नागपूरला, कितीतरी संघटनेने त्या अधिवेशनावर मोर्चा नेला, पण येथील जे मनमानी सरकार आहे, जे त्रिमुखी सरकार आहे, त्यांनी एकाचही उत्तर सरळ दिले नाही की निवेदना सुद्धा घेतल्या गेलेल्या नाही. एवढी मनमानी हे त्रिमुखी सरकार आहे. अरे मागील काही दिवसा अगोदर एक कास्तकार आत्महत्याग्रस्त झालं होतं आणि तो माझ्याजवळ आला की दादा असं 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 झालं. मी तहसीलदारांना विचारलं, अरे साहेब म्हटलं तू आत्महत्याग्रस्त आहे. नाही म्हणे, लोक मेले की आत्महत्याग्रस्त, मेले की
आता तहसीलवर निघत आहे. खऱ्या अर्थानं जे विहिरीची जी अडचण आहे आणि एक एक वर्ष विद्युत कनेक्शन भेटत नाही आणि तहसीलचे काम होत नाही. मला या तहसील या दिग्रस
पंडित जवाहरलाल नेहरू साहेबांनी दिलं होतं पहिल्यांदा. तर हा देश खरं तर चालतोय का? जय जवान जय किसान संविधानाच्या मार्गाने चालतोय का? चालतोय का? बोलत जा तुम्ही. शेतकऱ्याचे बोला आपण. कापसाचा जिल्हा म्हणून ओळखले जातात हा यवतमाळ जिल्हा. पण हा यवतमाळ जिल्ह्यात सगळ्यात जास्त आत्महत्या होत असेल तर हा यवतमाळ जिल्हा.
हा जो गोर सेनेच्या मार्फत बोंबाबोंब हा मोर्चा इथे आयोजित करण्यात आलेला आहे, तर हा मोर्चा जे भारताचे माजी पंतप्रधान आणि महाराष्ट्राचे हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक साहेब यांच्या पुतळ्यापासून यांना अभिवादन करून पुष्पहार अर्पण करून चालू झालेला आहे. माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी किसानासाठी, शेतकऱ्यांसाठी नारा दिला होता, जय जवान जय किसान. आणि हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांनी आपल्या महाराष्ट्राला कृषी क्षेत्रामध्ये